नमस्कार मंडळी, शीर्षकाप्रमाणेच पुणे तिथे काय उणे. पुण्यात आम्ही पहिल्यांदा पाहायला गेलो तो हा shanivarwada. पुण्यातली सर्वात महत्त्वाची ऐतिहासिक आणि भव्य वास्तू. पण आता येथे फक्त तटबंदी उरली आहे. आतमध्ये छान गार्डन बनवली आहे. हा भक्कम दरवाजा हत्तींना आत येण्यापासून रोखण्यासाठी उपयोगी. तर आतमध्ये आता फक्त गार्डन आहे आणि इमारतींचे चौथरे शिल्लक आहेत, पण तरीही एकदा भेट द्यायला नक्कीच छान. बकुळीची भरपूर झाडं हा इथला विशेष. इथले वेगवेगळे दरवाजे, तटबंदी हे सर्व तुम्ही फिरून पाहू शकता आणि पुण्यातला ऐतिहासिक फील घेऊ शकता. पण गंमत म्हणजे या ऐतिहासिक वाड्याच्या भोवतीने पुण्याची तुफान ट्रॅफिक असतं, त्यामुळे हे बघायला गंमत वाटते. ही एवढी सुंदर ऐतिहासिक वास्तू आणि बाजूने हे असं भयंकर ट्रॅफिक, रिक्षा, बस, गाड्या, दुचाक्या काही विचारू नका. तरीसुद्धा ठीक आहे, मनाला एक आनंद नक्कीच मिळतो इथे, शांतता मिळते. सुट्टीच्या दिवशी गर्दी असते, त्यामुळे जरा सुट्टीचे दिवस टाळून गेलात तर चांगलं आहे, नाही तरीसुद्धा ठीकच आहे. नंतर तिथून जवळच असलेलं कसबा गणपतीचं मंदिर पाहायला गेलो. हा पुण्यातला पहिला मानाचा गणपती, म्हणजे येथेच पहिला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला. त्यामुळे विसर्जनाच्या मिरवणुकीतही याला पहिला निघायचा मान असतो. देऊळ अतिशय शांत, सुंदर, सुबक लाकडी काम असलेलं आहे. बाजूनेही रंगीत भित्तिचित्र आहेत. इथेही शांत वाटतं. नंतर गेलो ऐतिहासिक लाल महाल पाहायला. खरंच पुण्यात ऐतिहासिक वास्तूंची कमतरताच नाही. हा लाल महाल म्हणजे जिथे शाहिस्तेखानाची बोटं कापली गेली. जिजाऊ मातेचं इथे सुंदर स्मारक दिसतं. ही शनि shanivarwadyaची बाहेरची बाजू आणि लाल महालाची बाहेरची बाजू. लाल महालही पाहण्यासारखा प्रेक्षणीय आहे, परंतु इथे फार वेळ लागत नाही, लवकरच पाहून होतो.
महान शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या त्या जिजाऊ आऊसाहेबांना नमस्कार. त्यानंतर तुळशीबागेत गेलो. तिथलं हे साधंसुधं रामाचं मंदिर. संध्याकाळी सिंहगडावर फेरफटका मारला. इथे खरं तर सकाळी सूर्योदय बघायला येतात, पण आम्हाला येता येता संध्याकाळ झाली. तरीही दृश्य विहंगमच आहे. खूप उंचावरून बघताना असं सुरेख दृश्य दिसतं. आता वरपर्यंत गाड्या येतात. सिंहगडानंतर आम्ही गेलो ते स्वामीनारायण मंदिरात. हे एक नवीन आकर्षण. हा परिसर खूप मोठा आहे आणि अगदी सर्व प्रकारच्या करमणुकीची सोय इथे आहे. मंदिराची बांधणीही सुरेख आहे. खूप छान परिसर. इथे तुम्ही भरपूर वेळ घालवू शकता, करमणूक करून घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूच.